नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. सालाबादाप्रमाणे यावर्षी पिंपळनेर येथे श्री सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या एकशे शहाण्णव पुण्यतिथीनिमित्त श्री नामसत्ता महोत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस वार गुरुवार सकाळी साडेआठ वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार नाही. तुफानी कुस्ती आपल्याला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत बघायला भेटणार. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवांनी याची नोंद घ्यायची. बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर कुस्ती मैदान होणार आहे. तर सर्व कुस्तीप्रेमींनी आपली हजेरी लावायचे. आयोजक कुस्ती समिती पिंपळनेर, ठिकाण कुस्ती मैदान विठ्ठल मंदिर पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर पिंपळनेर कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.